माझे नाव संचिता rakesh pagare. मी इयत्ता पहिलीत शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी आहे. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी साताऱ्यात कटगुण येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते.
बोला.
एक महान समाजसुधारक होते. मुलींची पहिली शाळा सुरू केली. महात्मा फुले यांनी अनेक पुस्तके, ग्रंथ लिहिले. अशा या महान व्यक्तिमत्वाचे निधन 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाले. अशा या महान व्यक्तिमत्वास माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.